आमच्या शेजारचा मुलगा आता लग्नाच्या वयाचा झाला आहे. सहज त्याला विचारलं, कशी हवी रे मुलगी तुला? तर म्हणाला, मुलगी ना स्मार्ट, देखणी, गोरी पान, सालस, भरपूर पगारवाली, लॉयल म्हणजे एकनिष्ठ, समंजस आणि मुख्य म्हणजे निर्व्यसनी, सुगरण, माझ्या आईवडिलांची नीटपणे काळजी घेईल अशी, खेळकर, हसतमुख, विनोदी स्वभावाची असावी, बस इतकंच, माझ्या आणखीन अपेक्षा नाही आहेत. मी त्याला म्हणाले, अरे पोरा, अरे एकाच झाडावर कधी आंबा, पेरू, चिक्कू, चिंच, आवळे आणि फणस असं सगळं लागत नसतं बाळा. <laughs> आणि खरं सांगू का, जेव्हा एका लग्नाच्या मुलीने अशा अपेक्षा सांगितल्या ना, तेव्हा तिलासुद्धा मी असंच उत्तर दिलं. नाहीतर तुम्हाला वाटायचं की हां, मुलींच्या अपेक्षाच जास्त असतात, त्या मानाने मुलांच्या अपेक्षा नसतात. तर मुलगा आणि मुलगी यांच्या अपेक्षा अशा असतात की त्या एकाच व्यक्तीच्या बाबतीत पूर्ण होतील असं नाही आहे.